शिवजयंती मिरवणुकीचे स्टेटस ठेवल्याने लोहारा येथील दोन युवकांना उरळ पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. संतप्त युवकांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. प्रकरणाचा तपास अकोटचे S D P O Anmol Mittal यांच्याकडे सोपवण्यात आला असून निष्पक्ष चौकशीची मागणी होत आहे. अशी कोणतीच मारहाणीची घटना घडली नसल्याचे उरळ पोलीस ठाण्याचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाळ ढोले यांनी सांगितले. शिवजयंतीच्या पवित्र दिवशी शेगाव येथील मिरवणुकीचे स्टेटस सोशल मीडियावर टाकल्याने अकोला जिल्ह्यातील उरळ गावात तणाव निर्माण झाला. या प्रकरणी उरळ येथील काही नागरिकांनी लोहारा येथील दोन युवकांविरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर उरळ पोलीस ठाण्याचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाळ ढोले यांनी या युवकांना अमानुष मारहाण केल्याचा गंभीर आरोप युवकांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी केला आहे. या अन्यायाविरुद्ध न्याय मिळावा यासाठी युवक आणि त्यांच्या समर्थकांनी शुक्रवारी सायंकाळी अकोला येथील जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनात प्रशांत कैलास ढेले वय अठरा वर्ष आणि आनंद रघुनाथ इंगळे वय वीस वर्ष, दोघेही लोहारा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथील रहिवासी आहेत, यांनी पोलीस अधीक्षकांकडे आपली व्यथा मांडली. आंदोलनात राम ढेले, घनश्याम बकाल, निलेश घावट, प्रकाश कवळकार, प्रशांत हरणे, विष्णू वावरे, अरुण बकाल, गजानन मालटे, प्रसाद वावरे, भगवान वावरे, अजय शिंगाडे आणि सागर ठाकूर यांच्यासह अनेक जण सहभागी झाले. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांच्या या कथित अमानुष कृत्याने सर्वांचे मन सुन्न झाले आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी तपासाची जबाबदारी अकोटचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल यांच्याकडे सोपवली आहे. या प्रकरणी विजय अग्रवाल यांनी पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांची भेट घेऊन संपूर्ण घटनेची माहिती दिली. युवकांचा आरोप आहे की केवळ स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून पोलिसांनी त्यांच्यावर अत्याचार केले, ज्यामुळे त्यांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागला.
शिवाजी महाराजचा स्टेटस ठेवल्याबद्दल मला ठाण्यातून म्हणजे कॉल आला की बा तुमच्या गावातले मुलं आहेत दोन जणं, त्यांना तुम्ही वाडग्यासमोर बोलवा. घरून त्यांना आम्हाला उचलून नेलं. म्हटलं कशासाठी सर? तर चौकशी करायला. म्हटलं ठीक आहे. तर त्यांनी आम्हाला काहीच सांगितलं नाही कर्मचाऱ्यांनी. मग रोडवर आम्ही त्यांना तुमच्या टू व्हीलरवर या. आम्ही घरी गेलो, ब्रश वगैरे केला आणि आमच्या टू व्हीलरवर बसून निघालो फाट्यावर जायसाठी. तर फाट्यावरच गाडी उभी होती. त्या गाडीमध्ये आम्हाला थांबवलं, आम्हाला त्यांनी त्याच गाडीमध्ये बसवलं आणि म्हणे की चला म्हणे. तर आमची मोबाईल तिथंच जप्त करून घेतले. मग आम्ही समोर गेलो, निम्या फाट्याच्या समोर गेलो, अंत्री फाट्यावर पोहोचलो. अंत्री फाट्याच्या समोर पोचताच उरळ पोलीस स्टेशन ते अंत्री फाट्या मधोमधच अडवली गाडी ते ठाणेदारानं. ठाणेदार ढोले साहेब म्हणत की थांबा म्हणत गाडी, काय झालं मला मी बघ मी बोलतो तुमच्याशी. त्यांनी स्टेटस दाखवला, म्हणजे तू गावाच्या मध्ये स्टेटस का ठेवलं? मी म्हटलं साहेब या गावाच्या मध्ये स्टेटस ठेवलेलं नाही आहे, शेगावच्या बी आणि आरा अवांतर मी दुसरा व्हिडिओ बी ठेवला, पण आपल्या गावातला नाही आहे. सर प्रकरण काय झालं आहे सांगा. त्यांना विचारतच होतो तर त्यांनी फळफळ मारणं सुरू करून दिलं. मग म्हणे आनंद इंगळे कोण आहे? म्हटलं मीच आहे. तर म्हणे स्टेटस काय आहे म्हणे. छत्रपती शिवाजी महाराजचा फोटो होता, किल्ला आहे आणि त्याच्या मागे मस्जिद आहे. तर तिथे इच्छा नाही आहे. ते म्हणतात लोहारा स्टेटस का ठेवलं तू?
ते आहे शेगावचं, बाहेर गावचं आहे. ते म्हणून तू लोहाराचंच ठेवलं म्हणतात. आणि मग रस्त्याने आम्हाला खाली आम्हाला गाडीत मारलं, मग खाली उडून खाली काडीनं पट्ट्याने मारलं. गावातल्या लोकांनी विचारलं ठाण्यात जाऊन येऊन म्हणत की बा आमच्या मुलाला का मारलं तुम्ही, तर साहेब स्वतः कबूलत की मी मारलंच नाही त्यांना, मी काहीच नाही केलं. मी त्यांना जसं आणलं होतं वॉकिंग करायच्या टाईमला मी गेलो तर त्यांना मी भेटलो, बस असंच सांगितलं.
या घटनेने स्थानिक पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रकरणी निष्पक्ष तपासाची मागणी केली असून पोलिसांच्या या कथित कृत्याचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. याबाबत उरळ पोलीस ठाण्याचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाळ डोले यांच्याशी अकोला न्यूज नेटवर्कने संपर्क साधला असता अशा अमानुष मारहाणीची घटना ठाण्यात घडलीच नाही. येथे सीसीटीव्ही कॅमेरे लागले असून गठीत केलेल्या चौकशीत काय ते सत्य समोर येईल, असे ठाणेदार गोपाळ डोले यांनी सांगितले. तर आता अनमोल मित्तल यांच्या नेतृत्वाखाली या प्रकरणाचा सखोल तपास होणार असून या तपासातून सत्य समोर येईल अशी आशा व्यक्त होत आहे.
उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री ढोले साहेब यांनी शिवाजी महाराजाचं स्टेटस ठेवणाऱ्या पोरांना बेदम मारहाण केली आणि त्यांनी केलेल्या मारहाणीच्या निषेधार्थ या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजाचं स्टेटस ठेवणाऱ्याला पोलीस अधिकारी जर मारत असतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. ही जर कारवाई नाही झाली तर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार.